आज आम्ही धनगरवाडी शिवारातील तुकारामजी तिडके सॉरी नारायणराव तुकारामजी तिडके यांच्या शेतामध्ये आहोत. यांचा जो मळा आहे रोड टचला आहे. तर यांच्या शेतामध्ये आधी आम्ही हळदीला प्रोडक्ट दिले होते आणि त्यांचा रिझल्ट पाहून त्यांना संत्र्यासाठी प्रोडक्ट सुचवले होते. काही झाडं जे आहेत पन्नास साठ झाडांना चक्क झाडं वाळत होते मित्रांनो, आणि त्या झाडांसाठी आपलं भुवास्त्र, ग्रोमॅजिक आणि एम आय स्प्रे प्लस हे वापरल्यामुळे त्यांचा जो आलेला रिझल्ट आहे, समोर शेतकरी मित्र आहेत, त्यांना आपण विचारू शकतो. सर, तुम्ही यांना काय वापरलं आणि यात काय बदल वाटतं हे तुम्ही सांगा.
नमस्कार. हे मॅडम मॅडम आपण पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही जे प्रोडक्ट दिलेले आपल्या माय लाईफस्टाईलचे <clears throat> हळदीच्या बाद आपल्याला समजा शाश्वती आली की आपण हे पण संत्रा समजा पाल फुटू शकते त्या भुवास्त्र सुपर, ग्रो मॅजिक आणि एम आय स्प्रे, तर ते तर ते तुमच्या सांगण्यानुसार आपण ग्रो मॅजिक, ॲडव्हान्स, भुवास्त्र सुपर आणि एम आय स्प्रे प्लस हे तिन्ही खतात मिक्स करून खतात मिक्स करून पन्नास ते साठ झाडं या बागेमध्ये आहेत असे गेलेले होते, त्यांना आपण खतात मिसळून दिलं तर प वीस पंचवीस एका महिन्यानंतर पाल फुटण्यास सुरुवात झाली.
हां, बरं, हां हां हं, हं. हं, हं.
जसे शेगावचे गजानन महाराज झाडाला पाल फोडली, तसेच श आपल्या विदर्भ विदर्भामध्ये अवतरलेले शास्त्रज्ञ, इंडिया ग्रोचे शास्त्रज्ञ मोहन बे बेलगमवार हे निश्चितच गजानन महाराजाचे दुसरे अवतार आहेत.
मोहन बेलगमवार सर.
हे अशी पाल फुटली आमच्या झाडाला आणि तुम्ही पाहू शकता याच्यावर याला फळं पण आलेली आहेत पाल फुटल्याच्या बाद.
इतर शेतकऱ्यांना तुमचा अनुभव काय सांगतो?
हां, इतर इतर शेतकऱ्यांना आपल्या अनुभवानुसार इतकं इतर शेतकऱ्यांना जर हे या प्रोडक्टची गरज भासली असेल, शाश्वती असेल तर आमचा पत्ता नारायण तुकारामची तिडके, धनगरवाडी, तालुका सेनगाव तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली आणि माझा मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस सत्त्याण्णव एकोणतीस एकोणसाठ किंवा आमच्या मॅडमचा नंबर.
Thank you sir. चौऱ्याहत्तर वीस ऐंशी सत्याहत्तर सत्तावीस. तर व्हिडिओ घेणारे S T C Neeraj sir आमच्यासोबत आहेत. धन्यवाद sir.
Okay, thank you.